हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, मी तुम्हाला आज ना आपल्या डोंबिवलीतला सर्वात जुना एरिया दाखवणार आहे, कारण त्या एरियामध्ये ना बरेचसे चेंजेस झालेले आहे. जे डोंबिवली पहिल्यापासून राहत असतील त्यांना बावन चाळीचा एरिया म्हणजे जो रेल्वे ग्राउंड जवळचा जो एरिया आहे ना तो नक्कीच माहिती असेल, पण तिथे आता चेंजेस झालेले आहेत. काय चेंजेस झालेले आहेत ते आपण आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर माझा ब्लॉग सुरू करूया. तर मंडळी, आता मी जिथे उभी आहे ना त्याच्या अपोजिटला तुम्ही बरोबर बघू शकता महात्मा गांधी उद्यान. हे सुद्धा आपल्या डोंबिवली पश्चिमेकडचं एक फार जुनं गार्डन आहे. आणि टुवर्ड्स या साईडला जाल ना तर इकडनं आपलं डोंबिवली स्टेशन आपल्याला दिसतं, म्हणजे इकडनं गेलं तर डोंबिवली स्टेशन लागतं. आणि त्याचप्रमाणे तो जो सरळ रोड आहे तो जातो टुवर्ड्स ठाकुर्लीपर्यंत. तर आता आपण चालत चालत जाऊया आणि मी जसं म्हटलं तुम्हाला तसं ते जी जागा आहे ते एक्सप्लोअर करूया, काय आहे तेही मी तुम्हाला दाखवते. चला. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो हा जो रोड आहे हा जातो टुवर्ड्स ठाकुर्लीपर्यंत. आणि समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतोय ना हा आपला कनेक्ट होतो डोंबिवली ईस्ट आणि वेस्टला. या ब्रिजवरनं तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता गणपती मंदिरापर्यंत. पण आता हा ब्रिज बंद होणार आहे कारण धोकादायक म्हणून तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तर आपल्या ब्रिजने न जाता खालून सरळ जायचंय. तर चला जाऊया चालत चालत आणि सोबत सराउंडिंगमध्ये झालेले चेंजेस सुद्धा दाखवते. या बाजूला पाहू शकतो एक उंच बिल्डिंग आपल्याला दिसेल, नव्याने कन्स्ट्रक्शन झालेली. त्याचप्रमाणे हे पण एक जुनं स्नॅक्स सेंटर आहे, महालक्ष्मी स्नॅक्स. कारण हा एरिया जुना आहे, या एरिया म्हणजे डोंबिवली ईस्ट साईडचा हा एरिया जुना आहे, डोंबिवली वेस्ट साईडचा सॉरी. आणि इथे तुम्हाला जुन्या शॉपसोबत जुन्या बिल्डिंग ही वगैरे सगळं पाहता येईल. चला दाखवते तुम्हाला. ही पाहू शकतो, ही पण एक जुनी बिल्डिंग आहे इथे.
आणि इकडनं गेल्यानंतर मगाशी जसं म्हटलं तसं आपण टुवर्ड्स ठाकुर्लीपर्यंत, म्हणजे पुढे ठाकुर्लीच्या पुढे किंवा डोंबिवलीच्या बाहेर आपण या रोडने जाऊ शकतो. जेव्हा आपलं जो कोपरचा ब्रिज आहे तो बंद होता तेव्हा याच ब्रिजने जाणं येणं व्हायचं. चला, आणि हा जो एरिया आहे हा आपल्याला माहिती असेल, हा आपल्या रेल्वे ग्राउंड, हा पण फार जुना एरिया आहे. आणि या परिसरात आपण पाहू शकतो इथे आजूबाजूला तुम्हाला बिल्डिंग ज्या आहेत त्या जुन्या कन्स्ट्रक्शन एरिया दिसतील. त्यानंतर झाडं वगैरे थोडीफार इथे दिसतील. आणि समोर जे आहे ते ग्राउंड आहे जिथे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात. जे गेल्या वर्षी किलबिल कार्यक्रम होता तो सुद्धा इथेच ऑर्गनाईज करण्यात आला होता. त्यानंतर वेगवेगळे इव्हेंट वगैरे इथे ऑर्गनाईज केले जातात, क्रिकेटच्या मॅचेस वगैरे इथे ऑर्गनाईज केल्या जातात. त्याचप्रमाणे ना जसं मी तुम्हाला म्हटलं मगाशी की हा एरिया फार जुना आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता रिडेव्हलपमेंटची प्रोसेस आता पण चालू झालेली आहे. इथे जुनी बिल्डिंग होती ती तिथे तोडून आता नवीन कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला पाहू शकतो आपण पाण्याची टाकी आपल्याला पाहायला मिळेल. चला आता आपण रेल्वे म्हणजे रेल्वेचं जे ग्राउंड आहे ते पाहिलं, आता इकडनं पुढे जाऊया. मी तुम्हाला जो एरिया म्हटला ना बावनचाळीचा, तो पाहूया कसा आता डेव्हलप झालेला आहे तो. आणि या साईडला पाहू शकतो आपण कसं आहे ते, बाजूला झाडं वगैरे दिसतील, ओपन स्पेस आहे. पण या बाजूला तुम्ही पाहाल ना डाव्या बाजूला, तर तुम्हाला इथे बेंचेस वगैरे लावलेले दिसतील बसण्यासाठी. चलो, म्हणजे हा एरिया जो आहे ना तो अगदीच वेगळा होता. इथे बरीचशी जुनी घरं वगैरे होती त्यावेळेस, आता ते सगळं क्लीन करण्यात आलेलं आहे आणि इथे बेंचेस वगैरे लावण्यात आलेले आहेत. आणि या साईडला आपण जसं पुढे चालत येतो ना, तुम्ही पाहू शकता इथे दोन्ही बाजूला बसायला थोडासा आराम करण्यासाठी इथे बेंचेस वगैरे लावलेले आहेत. इवन समोर तुम्ही साईन बोर्ड सुद्धा पाहू शकता. आणि आजूबाजूची झाडं आहेत त्याच्यावरती थोडंसं रंगरंगोटी करण्यात आलेलं आहे. आपण आता साईन बोर्ड पाहूया पहिले की साईन बोर्डवरती काय काय मेन्शन केलेलं आहे, कुठे कुठे हा जो रोड आहे तो जातो तो. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते. आपण जे आता जागेवरती आहोत ती आहे बावन चाळ. स्ट्रेट गेल्यावरती ठाकुर्ली स्टेशन, त्यानंतर लेफ्ट साईडला राजूनगर, गणेशनगर, नवापाडा आणि चिंचोळ्याचा पाडा. चला आता जाऊया इकडनंच पुढे. आणि सनसेटचा टाइम पण झालेला आहे, त्यामुळे खूप बरं पण वाटतंय. ओपन ओपन आहे सर्वकडे, म्हणजे दोन्ही बाजूला पाहू शकतो ओपन स्पेस आहे. बरं वाटतंय, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस येऊन तुम्ही इथे आरामात बसू शकता थोड्या वेळासाठी.
चला आता या एरियामध्ये पूर्वी अगदीच शांतता होती ना, पहिले इथे काहीच नव्हतं ना, है ना, इथे संपूर्ण शांतता होती. आता हा पूर्ण संपूर्ण एरिया आपल्याला गजबजाट म्हणजे लोकांची चहलपहल दिसेल, गाड्यांची ये-जा दिसेल. त्यानंतर <laughs> ते बघू शकतो तिथे बरेच गोष्टी आहेत ज्या चेंजेस झालेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि जसं म्हटलं तसं हे अगदी शॉर्टकट झालेलं आहे आता हा चिंचोळ्याचा पाडा म्हणा, देवीचा पाडा, राजूनगर त्या साईडला जाण्यासाठी. हे बघा आता आम्ही पण इथे थोडा वेळ हॉल्ट घेतला, म्हटलं बसू इथे आणि बघूया इथे जे चेंजेस झालेले आहेत त्याचा पण थोडाफार अनुभव स्वतः पण घ्यायला पाहिजे. तर आम्ही पण जरा बसलोय बेंचवरती निवांत, हो की ना सहर्षा? चला आता आम्ही रस्त्याच्या आता उजव्या म्हणजे समोरच्या बाजूला आलो आहे आणि इथे एक मंदिर आहे, ते पाहूया काय कोणतं मंदिर आहे ते. आणि समोर पाहू शकतो आपण, आपल्याला एक जुनी वास्तू सुद्धा दिसेल आणि या बाजूला एक पाहिलं तर तुम्हाला एक जुनी पाण्याची टाकी सुद्धा पाहायला मिळेल. हे बघा इथे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर. त्यानंतर मंडळी आपण एक पाहू शकतो, आपल्याला फार जुना इथे एक साईन बोर्ड लावलेला दिसेल, त्याच्यावरती बावन चाळ असं मेन्शन केलेलं आहे. हे बघा, म्हणजे टुवर्ड्स ह्या साईडने आपण जाऊ शकतो. बावन चाळ म्हणजे हा संपूर्ण एरिया जो आहे याला बावन चाळ म्हणून ओळखलं जातं. आणि या साईडला सुद्धा तुम्हाला फार जुने कन्स्ट्रक्शन म्हणजे जुन्या जुन्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या तुम्हाला इथे दिसतील. समोर सुद्धा एक जुनी आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळेल इथे. त्यानंतर एक मधोमध तिथे एक ग्राउंड आहे, इथे काहीतरी फंक्शनची तयारी वगैरे चालू आहे. संपूर्ण हा जो परिसर आहे ना हा फार जुना आहे आपल्या डोंबिवली वेस्ट साईडचा. आणि हे बघू शकतो आपण, हे जे मंदिर आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि आतमध्ये गणपती बाप्पा आणि हनुमानाचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता.
तिकडे जात असेल ना भरायला?
आणि कदाचित जुनं मंदिर आहे या परिसरातलं. त्यानंतर मंडळी ही जी तुम्हाला समोर वास्तू दिसते ना ही अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे आणि ही जी वास्तू आहे ना ही ब्रिटिशकालीन वास्तू आहे. त्याचप्रमाणे ही जी अपोजिटला इथे टाकी दिसते पाण्याची ही सुद्धा ब्रिटिशकालीन आहे. म्हणजे आपल्या डोंबिवलीमध्ये ब्रिटिशकालीन वस्तू सुद्धा अजूनही आहेत जे आपण आता पाहू शकतो. चला आता आपण इकडनंच अजून थोडं पुढे जाऊन पाहूया इथे अजून काय काय आपल्याला वेगळं पाहायला मिळतंय ते. आणि जशी जशी संध्याकाळ होत चाललेली आहे ना तसं तसं तुम्ही इकडे पाहू शकता थोडासा क्लायमेटमध्ये पण चेंजेस, कारण आजूबाजूला झाडं आहेत, जुनी घरं आहेत.
बघा ह्या साईडला तुम्हाला दिसते जुन्या वास्तू आहेत, जुनी घरं, जुने कॉटेजेस वगैरे या साईडला आपण पाहू शकतो. हे बघा,
काय बरोबर. चल पुढे.
त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा पहा तुम्ही, तुम्हाला जुनी वास्तू म्हणजे जुनी चाळ टाईप नाही, कॉटेज टाईपच म्हणू शकतो.
इथे पण आहे, लेफ्टला मार.
त्यानंतर ह्या साईडला सुद्धा पाहू शकतो. हे सर्व रेल्वेच्या अंडर येतं, त्यामुळे हे जुन्या वास्तू आपल्याला इथे पाहायला मिळतील. चला इकडनं आपण अजून चालत चालत जाऊ आणि पाहू अजून पुढे आपल्याला काय पाहायला मिळतंय ते. चलो, जसं जसं पुढे जातोय ना तशी तशी अजून आपल्याला लोकवस्ती पाहायला मिळते. एकेकाळी ह्या साईडला लोकांची वस्ती कमी होती, आता हळूहळू हळू बरीच लोकं दिसत आहेत. आणि समोर तर आपण पाहू शकतो ब्रिज, जो आपण ठाकुर्लीला जो कनेक्ट होतो पुढे किंवा आपण डोंबिवलीच्या बाहेर जाण्यासाठी सुद्धा यूज करतो तो ब्रिज, ठाकुर्लीचा ब्रिज. आणि त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक जुनी आपण पाण्याची टाकी पाहू शकतो, जुनी ब्रिटिश काळात.
ईस्ट वेस्टचा ब्रिज.
त्यानंतर इथे छोटासा ग्राउंड आहे, क्रिकेट वगैरे खेळत आहेत. मग तो <clears throat> बरीचशी झाडं वगैरे लावलेली आहेत, तेही एक चांगलं आहे.
हा ईस्ट वेस्टचा.
ईस्ट वेस्ट सांगितलं, ईस्ट वेस्टचा ब्रिज. इथेही आपण पाहू शकतो बसण्यासाठी वगैरे बेंचेस लावलेले आहेत, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस येऊन इथे आराम करतात लोक. त्यानंतर जसं हा इथे आपला ईस्ट वेस्टला कनेक्ट होणारा म्हणजे जो ठाकुर्लीचा ब्रिज म्हणून ओळखला जातो, जसं मी तुम्हाला म्हटलं तसं ते आपल्याला पाहू शकतो आपण. हा जो समोर जो आहे रोड तो टुवर्ड्स खाली ठाकुर्लीपर्यंत जातो. त्याचप्रमाणे जसं मी तुम्हाला म्हटलं की ठाकुर्लीला हा कनेक्ट होतो रोड पूर्ण हा जो, ते आपण पाहू शकतो इथे रेल्वे ट्रॅक आहेत, त्यामुळे ट्रेन सुद्धा आपल्याला जाताना दिसेल. म्हणजे इकडनं सरळ गेल्यानंतर जातो आपण ठाकुर्लीला, टुवर्ड्स ठाकुर्ली साईडला. म्हणजे आता डोंबिवली आणि ठाकुर्ली अगदी जवळजवळ. ते बघा समोर आपल्याला दिसेल सुद्धा ठाकुर्लीचं रेल्वे स्टेशन आहे बघा, समोरच आहे, प्लॅटफॉर्म दिसतोय इकडनं. ते बघा मी झूम करून सुद्धा दाखवते तुम्हाला, ते बघा. चला आता आपण ह्या साईडने पाहूया इथे काय काय आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मगाशी तुम्हाला मी हा ग्राउंड दाखवला होता की इथे काहीतरी कार्यक्रमाची तयारी वगैरे चालू आहे. तर आता अजून इकडनं थोडंसं अजून पुढे जाऊन पाहू की इकडचा पुढचा जो परिसर आहे तो कसा आहे.
बघू शकतो या बाजूला पण आपल्याला फार जुनं कन्स्ट्रक्शन वगैरे पाहायला मिळते, जुन्या बिल्डिंगी वगैरे आहेत त्या सर्व. म्हणजे ह्या राजूनगर, त्यानंतर गणेशनगर त्या साईडला जाणारा रस्ता आहे. तिथे वरती आपण पाहू शकतो, तिथे आपल्याला एक साईन बोर्ड सुद्धा लावलेला आहे, तोही पुढे जाऊन पाहू तिथे काय काय आहे ते. त्यानंतर अपोजिटला तुम्हाला दिसत असेल तिथे राजवैभव ॲनेक्स, जे आपल्याला नेहमी ठाकुर्लीच्या ब्रिजवरनं जाताना पाहायला मिळते. आणि ही या ठाकुर्ली म्हणजे या एरियामधली एक फेमस सोसायटी आहे राजवैभव ॲनेक्स. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपण, आपल्याला ब्रिटिशकालीन पाण्याची टाकी पाहायला मिळेल. या टाक्या आता बंदच आहेत कारण त्या ब्रिटिशकालीन आहेत, पण या अशा टाक्या या एरियामध्ये आपल्याला बऱ्याच पाहता येतील. आता मगाचपासून नाही म्हटलं तरी ही चौथी टाकी आहे पाण्याची, ती आपण आता पाहतोय. हे बघा, आता मी जसं तुम्हाला म्हटलं तसं इथे साईन बोर्ड एक आहे, तो पाहू शकतो. आता आपण जिथे उभे आहोत ना, म्हणजे आम्ही जिथे उभे आहोत, राजूनगर वाहतूक पोलीस चौकी, आणि ही बघू शकतो ह्या बाजूला आहे गणेशनगर वाहतूक पोलीस चौकी, म्हणजे उजव्या बाजूला. आणि या बोर्डावरती अजून आपण पाहू शकतो ते म्हणजे गणेशनगर, राजूनगर जे टुवर्ड्स राईट साईडला जातात, आणि लेफ्ट साईडला जे आहे ते रागाई मंदिर, नवापाडा, चिंचोड्याचा पाडा. म्हणजे हे सर्व जे एरिया आहेत ना ते आपल्या डोंबिवली पश्चिमेकडचे फार जुने एरिया आहेत. आणि सभोवतालचा परिसर तुम्ही पाहू शकता, जुनं कन्स्ट्रक्शन, जुने दुकान, जुना एरिया, सर्व काही अजून जुनंच आहे इथे, जे कालांतराने आता हळूहळू बदलत चाललेलं आहे. म्हणजे रिडेव्हलपमेंट आता हळूहळू होत चाललेली आहे. या बाजूला सुद्धा पाहिलं तर तुम्हाला दिसेल जुन्या वास्तू वगैरे आहेत. मंडळी, आपण आता इथपर्यंत जो परिसर आहे या बाजूने काय काय आहे ते पाहिलं, कसं आहे ते. त्यानंतर मगाशी आपण इकडनं येताना पाहिलं की इथे काय आहे ते. आता इकडनं आपण सरळ जाऊया आणि हे मंदिर मी तुम्हाला मगाशी दाखवलं, महादेवाचं मंदिर. चला आता इकडनं सरळ चालत जाऊया आणि अजून काय काय आहे पुढे तेही आपण पाहूया. चला, या साईडला सुद्धा आपण जाऊन पाहिलं कसं आहे काय आहे, कारण जुन्या वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत ज्या रेल्वे अंतर्गत येत आहेत. आणि हा जो संपूर्ण परिसर आहे इथे सुद्धा काही ब्रिटिशांच्या काळातली घरं वगैरे होती जी काढून टाकली आणि इथे पूर्ण संपूर्ण असा प्लेन प्लेग्राऊंड सारखं बनवलेलं आहे. त्यानंतर जी आजूबाजूची झाडं आहेत ती तुम्ही पाहू शकता. एक गोष्ट आहे, आपल्या डोंबिवलीमध्ये आपल्याला या परिसरामध्ये सुद्धा बरीचशी झाडं पाहता येतील. ह्या साईडला सुद्धा पाहू शकता, लेफ्ट साईडला उंच जुनी झाडं आहेत ही सर्व. त्याचप्रमाणे जुने खडक आहेत. कारण <clears throat> त्यानंतर जे ठाकुर्ली, आपण ठाकुर्लीवरनं येत, त्यानंतर म्हणजे आपण जेव्हा ठाकुर्लीवरनं डोंबिवलीला येतो किंवा ठाकुर्लीवरनं पुढे जात असतो तेव्हा दोन्ही बाजूला आपल्याला दगड दिसतील, कारण एका जमान्यात ते पूर्ण डोंगर होता आणि तो डोंगर पोखरून जे रेल्वेचे लाईन आहे ती तिथे टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो एरिया आहे तो प्रचंड जुना, फार वेगळा एरिया होता त्या काळात, ब्रिटिशांच्या काळामध्ये.
आणि मी जसं तुम्हाला म्हटलं तसं हे पूर्ण आपण खडक पाहू शकतो, किती मोठे मोठे खडक आहेत ते इथे, कारण हा संपूर्ण डोंगराळ प्रदेश होता, इथे डोंगर होते इथे आणि ते नंतर हळूहळू कालांतराने सगळं फोडण्यात आले आणि त्या ठिकाणी हे असे रस्ते वगैरे सगळं आता हळूहळू डेव्हलपमेंट होते. बऱ्याच लोकांना माहिती असेल ही एक पायवाट होती छोटीशी, आता हळूहळू डेव्हलप झालेली आहे आणि इथे तुम्हाला ह्या रोड वगैरे कॉन्क्रीटचे रोड वगैरे इथे पाहायला मिळत आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ झालेली जरी असली तरी पण तुम्ही इकडचा सभोवतालचा परिसर पाहू शकता कसा आहे तो. झाडांना कलर वगैरे करण्यात आलेला आहे, त्यामुळे ते एक वेगळंच लुक आपण इथे पाहू शकतो आणि खूप मस्त प्रसन्न वाटतंय. काय अगदी संध्याकाळ झालेली आहे, सनसेटचा टाईम पण झालेला आहे, म्हणजे अगदी सनसेट पण होत आलेला आहे आणि मध्ये मध्ये इथे ना कोकिळेचा आवाजसुद्धा ऐकू येतो, कारण झाडं आहे त्यामुळे पक्षी वगैरे आहेत. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीपासून ते आतापर्यंत दाखवलं की हा एक जुना एरिया आहे, जुना काय म्हणतो जुना परिसर आहे आपल्या डोंबिवली वेस्ट साईडचा, बावन चाळ या नावाने ओळखला जातो. आपण हे समोरचं झाड पाहू शकतो किती मस्त रंगवलेलं आहे आणि ही फार जुनी झाडं आहेत या एरियामधली. तर मग मंडळी हा होता एक छोटासा व्लॉग आपल्या डोंबिवली पश्चिमेकडचा, जो बावन चाळ, राजूनगर किंवा गणेशनगर एरियामधला जो परिसर आहे तो दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेलच. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that, bye bye.